नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे सहा चार दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आळेफाटा मार्केटमध्ये कांद्याचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, प्रथम दर्शनी आज पाहणी केली असता कांद्याची आवक मागच्या बाजाराच्या तुलनेत थोडी कमी झालेली आळेफाटा मार्केटमध्ये पाहायला भेटत आहे. असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. सर्व व्ह्युअर्सचे मी मनापासून आभार मानतो. एक विनंती आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बाजारभावाची अचूक माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आल्याशिवाय राहणार नाही. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी आळेफाटा मार्केटमध्ये कांद्याचे.
एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस करा मग. एकशे एक्केचाळीस रुपये करा.
रेग्युलर माल चौदा रुपये किलो झाला, चौदा रुपये किलो झाला रेग्युलर माल.
जाऊ चला, येस मार्केट करा. प्लास्टिक भरू नका रे बाबा. नो पन्नास रुपये, शंभर रुपये, एकशे दहा, पंधरा, वीस रुपये, तीस रुपये, एकशे एकतीस, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये करा. यस मार्क.
रेग्युलर माल एकशे पस्तीस रुपये झाला.
पन्नास रुपये, पंचवीस, तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये करा. यस कुल्ली मार्क. शंभर रुपये करा गुरुजी.
मीडियम एकशे चाळीस रुपये झाला.
रुपये, दहा रुपये, एकशे अकरा, बारा रुपये, तेरा, चौदा रुपये, पंधरा, वीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, चौबीस एकशे सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये करा.
पंधरा, सव्वीस, एकतीस, तेहतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस,
शंभर रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, एकशे अकरा, बारा रुपये, तेरा, चौदा रुपये, पंधरा, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे एकतीस, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये करा.
एकतीस,
यस मार्क करा.
रेग्युलर माल एकशे पंचेचाळीस रुपये झाला.
शंभर रुपये, एकशे दहा, वीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस, पस्तीस रुपये, दोन पिशवी, एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे छप्पन रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकशे एकसष्ट, बासष्ट रुपये, त्रेसष्ट, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये,
थांबा मग. एक्केचाळीस, शेहेचाळीस, गोळा कांदा, गोळा कांदा एकशे एकाहत्तर रुपये झाला. गोळा कांदा एकशे एकाहत्तर रुपये झाला.
पाच रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये,
मीडियम माल
तेवीस रुपये, एकशे तेवीस रुपये करे.
एकशे तेवीस रुपये दहा किलो झाला मीडियम माल.
शंभर रुपये, दीडशे रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे पंधरा वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये तोड, बत्तीस तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस चौतीस रुपये, अडतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, एकशे चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये करा. यस मार्क.
रेग्युलर माल एकशे पंचेचाळीस रुपये झाला दहा किलो.
चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये करा. हे मार्क. एकशे दहा पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस थोडा पिशवी, एकशे तीस एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये करे. यस मार्क.
रेग्युलर माल एकशे पंचेचाळीस रुपये झाला.
सरपंच काय म्हणतो? रुपये बत्तीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये अडतीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये बेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये चौवेचाळीस रुपये एकशे पंचेचाळीस रुपये विनोद साठ सत्तर रुपये ऐंशी नव्वद रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये एकशे पंचेचाळीस रुपये विनोद
रेग्युलर माल एकशे पंचेचाळीस रुपये झाला. थोड्या वेळात जाईन. रेग्युलर माल एकशे पंचेचाळीस रुपये झाला दहा किलो.
साठ पासष्ट एकशे चाळीस पंचेचाळीस रुपये विनोद नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये शंभर रुपये शंभर रुपये गणेश तीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये बेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये सेहेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये एकशे अठ्ठावीस रुपये विनोद चाळीस पन्नास साठ रुपये जी एकशे तीस रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये पस्तीस रुपये अडतीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये बेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये अठ्ठावीस रुपये एकशे पन्नास रुपये राजू साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये तेरा चौदा पंधरा रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये पस्तीस रुपये एकशे चाळीस रुपये प्रशांत शंभर रुपये शंभर रुपये गणेश
रेग्युलर माल गोळा कांदा एकशे पन्नास रुपये झाला. रेग्युलर माल एकशे चाळीस रुपये झाला.
एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकशे पन्नास रुपये सचिन. चौदा. एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये कन्हैया, एकशे दहा पंधरा रुपये सचिन, पन्नास.
रेग्युलर माल एकशे त्रेपन्न रुपये झाला. एकशे त्रेपन्न रुपये दहा किलो.
एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकशे पन्नास रुपये विनोद,
रेग्युलर माल दीडशे रुपये दहा किलो.
शंभर सव्वाशे रुपये, बावीस. एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकशे पन्नास रुपये राजू, साठ सत्तर बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस सत्तर अठ्ठावीस रुपये, एकशे अठ्ठावीस रुपये सचिन, साठ सत्तर ऐंशी रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चौवेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये विनोद, नव्वद रुपये डबल, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये कन्हैया, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये कन्हैया, साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये पापड,
रेग्युलर माल एकशे पन्नास रुपये झाला. मीडियम माल एकशे अठ्ठावीस रुपये झाला. रेग्युलर माल बदला शंभर रुपये दोन.
शेहेचाळीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकशे अठ्ठावीस रुपये राजू, साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चौवेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये विनोद, एकशे वीस पंचवीस रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये कन्हैया, चाळीस रुपये
रेग्युलर माल एकशे अठ्ठेचाळीस रुपये झाला. रेग्युलर माल एकशे पंचेचाळीस रुपये झाला. गोळा कांदा एकशे पंचावन्न रुपये झाला.
साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये गणेश, सतरा सदतीस. एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये कन्हैया, शंभर रुपये गणेश, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चौवेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, अठ्ठावीस रुपये, विनोद पन्नास रुपये, पापड.
रेग्युलर माल. बदला पन्नास रुपये झाला.
एकशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये सचिन.
रेग्युलर माल एकशे पस्तीस रुपये झाला.